या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवला तालुक्यातल्या महालखेडा येथून. येवला तालुक्यातील महालखेडा येथून वाहणाऱ्या नांदूर मधमेश्वर एक्सप्रेस कॅनलमधून दूषित पाण्याचा प्रवाह होत असल्यानं या वाहत्या प्रवाहात मृत माशांचा खच दिसून येत आहे. नाशिकच्या नांदूर मधमेश्वर कालव्यातून वैजापूर व गंगापूर तालुक्यांना पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सुरू आहे. मात्र या आवर्तनातून दूषित पाण्याचा प्रवाह होत असल्यानं येवल्याच्या तालुक्यातील महालखेडा येथील काही युवकांना निदर्शनास आले. या पाण्याचा दुर्गंध येत असून पाण्यामध्ये मृत माशांचा खच देखील आढळून आला आहे. दरम्यान या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले असून अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल. मात्र सद्यस्थितीत हे पाणी जनावरांच्या देखील पिण्याच्या लायक नाही असे दिसून येत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रमोद पाटील, चिचोंडी.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.